मालेगावमध्ये घडलेली घटना आणि त्यानंतर सर्वजण न्याय मागत आहेत. जर तुम्हाला असं म्हटलं न्याय मागणं सोडून द्या तर सर्वांना प्रचंड राग येईल, परंतु त्या नराधमाला कशी शिक्षा झाली असती ते सुद्धा पहा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर Gunhegari Vasana या चॅनलला तुम्ही जरूर सबस्क्राईब करून घ्या. आता न्याय मागणं तुम्ही सोडून द्या असं म्हटल्यानंतर सर्वांना प्रचंड राग येईल, परंतु हीच खरी परिस्थिती आहे. डोंगराळे येथील घटनेतील आरोपीला न्यायालयात आणण्यात आल्याची अफवा पसरवल्यानंतर संतप्त जमावाने न्यायालयाच्या कॅम्प रस्त्यावरील मुख्य प्रवेशद्वाराचे कुलूप तोडले. न्यायालयातील खालच्या मजल्यावरही काचेचे दरवाजे आणि शटर तोडण्याचा प्रयत्न काही महिला व तरुणांनी केला. परंतु या घटनेमध्ये आज आपण बघणार आहोत की त्या आरोपीला शिक्षा झाली असती पण ती कशी, आणि त्यानंतर तो त्या आरोपीला आता काहीच होणार नाही हे सुद्धा सत्य आहे. कारण आपली भारतीय न्यायव्यवस्था तशा प्रकारची आहे. इथे अनेक मोठमोठे गुन्हे सुद्धा झालेले आहेत, परंतु त्यांना आतापर्यंत काहीच झालेलं नाही. मग ही घटना सुद्धा अशीच आहे. परंतु या घटनेमध्ये आणि त्यानंतर त्या नराधमाला शिक्षा कशी झाली असती ते सुद्धा पहा. आणि इथून पुढे तुम्ही काय केलं पाहिजे, जर अशी घटना तुमच्या गावात घडली तर तुम्ही सुद्धा काय केलं पाहिजे ते सुद्धा तुम्ही व्हिडिओच्या शेवटी नक्की पहा. आता न्यायालयामध्ये तरुणांनी न्यायालयात धुडगुसी घातला. पोलिसांनी सौम्य लाठीचार केल्याने मोठी हानी टळली. छावणी पोलीस ठाण्यात धुडगूस घालणाऱ्या सुमारे शंभर ते दीडशे अज्ञात व्यक्तींविरोधात गुन्हे दाखल करण्यात आले. डोंगराळे येथील घटनेच्या निषेधार्थ मालेगाव शुक्रवारी म्हणजेच बावीस तारखेला सुजाण नागरिकांतर्फे बंदचे आवाहन करण्यात आले होते. महिलांसह हजारो नागरिकांनी या आंदोलनात सहभाग घेऊन आंदोलन यशस्वी केले, परंतु या आंदोलनाचा काहीच उपयोग नाही. अपर अधिकाऱ्यांना निवेदन दिल्यावर आंदोलनाची सांगत झाली. दरम्यान काही नागरिक आंदोलनातून परत जात असताना न्यायालयात पोलिसांची गाडी उभी दिसल्याने जमा जमावात आरोपीला न्यायालयात आणल्याची अफवा पसरवली आणि संतप्त जमावाने मुख्य आरोप मुख्य प्रवेशद्वारातून आत शिरण्याचा प्रयत्न केला. प्रवेशद्वार आतून बंद असल्याने जमावाने ते तोडून टाकण्याचा प्रयत्न केला होता. आत शिरण्याच्या तयारीत सर्वजण होते, मात्र पोलिसांनी वेळीच हस्तक्षेप करून त्यांना रोखून धरले. काही तरुणांनी काचेच्या दरवाजांवर लाथा मारून हानी करण्याचा प्रयत्न केला. ही परिस्थिती पाहून दुसरा जमाव हिंदू मेमोरियल रुग्णाजवळील रुग्णालयाजवळील प्रवेशद्वारातून आत जाण्याचा हट्ट धरत पोलिसांशी हुज्जत घालत होता. आता पोलिसांच्या संयमसूचकतेमुळे मोठा अनर्थ टळला. छावणी पोलिसांनी न्यायालयाच्या मालमत्तेचे नुकसान करणाऱ्या तसेच सरकारी कामात अडथळा आणणाऱ्या शंभर ते दीडशे अज्ञात आंदोलन कार्यकर्त्यांविरोधात गुन्हा नोंदवलेला आहे. आता हे झालं तिथे घडलं होतं. आता दुसऱ्या वेळेस तिथे काय घडलं पहा. पोलिसांनी परिस्थिती हाताबाहेर जाण्याची त्यांना भीती वाटल्याने आरोपीला थेट त्यांनी न्यायालयात प्रत्यक्ष न आणता व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे हजर करण्यात आले. मग त्या दिवशी न्यायालयाबाहेर मोठ्या संख्येने नागरिक जमा झाले होते. आरोपीला समोर आणले जाईल या आशेने लोकांनी कोर्टाबाहेर तगडा मोर्चा काढला होता.
पोलिसांनी आरोपीला कोर्टात आणण्याचा विलंब करत असल्याचे लक्षात येताच जमाव आक्रमक झाला आणि त्यांनी थेट कोर्टाचे गेट तोडण्याचा प्रयत्न केला. महिलांपासून युवकांपर्यंत सर्वांनीच आरोपावरील आरोपीवरील संताप प्रचंड त्यांचा होता. परिस्थिती गंभीर होताच पोलिसांनी लाठीचार्ज करून जमाव पांगवला आणि परिस्थिती नियंत्रणात आणली. परंतु त्याचबरोबर तो जो आरोपी आहे कशा प्रकारे आपली युक्ती चालवत आहे या तणावानंतर पोलिसांनी आरोपीची सुनावणी व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे घ्यावी अशी विनंती केली. कोर्टाने मागणी मान्य केली आणि आरोपीला सुनावणी ऑनलाईन घेण्यात आली. सुनावणीत उघड झालेल्या माहितीनुसार आरोपी जो होता तो कशा प्रकारे मग पोलिसांना त्रास देत आहे, तो गुन्ह्यातील काही जे पुरावे आहेत तो सांगत नाही, त्याचबरोबर हत्यार कुठे आहे हे त्याने अद्याप सांगितलेले नाही. तसेच चौकशीत तो टाळाटाळ करत असल्याची माहिती सुद्धा समोर आलेली आहे. आणि चक्क सुनावणी दरम्यान आरोपीने सरकारी खर्चातून वकील देण्याची मागणी केली. ही सुद्धा घटना त्या दिवशी तिथे घडलेली आहे. आता आपण जो पॉईंट बघणार आहोत की संपूर्ण महाराष्ट्र न्याय मागत आहे, परंतु खरंच तुम्हाला असं वाटतं का की न्याय मिळणार आहे? कारण की हीच सत्य परिस्थिती आहे. यापूर्वी अनेक मोठमोठे केसेस झालेले आहेत, मोठमोठे घटना सुद्धा घडलेल्या आहेत, गुन्हे घडलेले आहेत, परंतु त्या नराधमांचं, त्या आरोपींचं अजूनपर्यंत काहीच झालं नाही. मग तुम्हाला या केसमध्ये काय वाटतं? आता काही लोकांचं म्हणणं आहे की त्याला शिक्षा कशी मिळाली असती ते पहा. इथून पुढे जर अशा घटना घडल्या तर तुम्ही काय केलं पाहिजे? खरोखरच आपला न्यायव्यवस्थेवर आता विश्वास राहिल राहिलेला नाही, अशा प्रकारचं सुद्धा कृत्य, अशा प्रकारचं सुद्धा म्हणणं अनेक जणांचं येत आहे. मग त्या दिवशी जेव्हा ही घटना घडली अक्षरशः त्याला लोकांनी शोधलं, शोधायला पाहिजे होतं, गावकऱ्यांनी शोधून त्याला तिथेच मग सर्वांनी चेचायला पाहिजे होता, अशाच कमेंट्स येत आहेत. त्याला अशी शिक्षा शंभर टक्के झाली असती. पोलिसांना कळवायच्या अगोदर हे काम जर गावकऱ्यांनी किंवा अनेक लोकांनी मिळून केलं असतं तर हे झालं असतं की त्याला शिक्षा मिळाली असती. म्हणजेच की पोलीस यायच्या अगोदर त्याला संपवायला पाहिजे होते, अशाच कमेंट्स बऱ्याच युजरांनी म्हणजेच लोकांनी केलेले आहेत. कारण की पोलिसांनी नंतर काही जणांना अटक केलेली केली असती आणि त्यानंतर गावकरी ते सुटलेच असते. जसे की हा नराधम कधी ना कधी आता सुटणारच आहे, तसे गावकरी सुद्धा कधी ना कधी सुटले असते, असं सुद्धा अनेक जणांचं मत येत आहे. तो जो आरोपी आहे विजय खैरनार, तो कशा प्रकारे पोलिसांना हुलकावणी देत आहे, तो हत्यार कुठे आहे हे अजिबात सांगत नाही. त्याचबरोबर चौकशीत तो टाळाटाळ करत आहे, जेणेकरून जर फॉरेन्सिक चाचण्या व्यवस्थित झाल्या नाहीत किंवा पोलिसांच्या चाचण्या किंवा चौकशा व्यवस्थित झाल्या नाहीत तर त्याला हे सुद्धा माहीत आहे की आपण सुटणार आहोत, हे सुद्धा त्याला कोणीतरी सांगत आहे. म्हणूनच आपला न्यायव्यवस्थेवर विश्वास नाही. म्हणूनच अनेक लोक अशी म्हणत आहेत की जर गावकऱ्यांनी मिळून, अनेक लोकांनी मिळून त्याला त्याच दिवशी संपवायला पाहिजे होता, पोलिसांना कळायच्या आत किंवा पोलीस यायच्या आत त्याला संपवलं असता तर हे प्रकरण आतापर्यंत मिटलं असतं, अशाच मागण्या बऱ्याच लोकांच्या येत आहेत. जर हा नराधम काही वर्षांनी सुटू शकतो तर गावकऱ्यांना किंवा काही लोकांना काहीच झालं नसतं, अशा सुद्धा प्रतिक्रिया येत आहेत. कारण की आपली न्यायव्यवस्थाच तशी झालेली आहे. तो नराधम एक दिवस सुटणार म्हणजे सुटणारच.
अनेक तज्ज्ञांच्या मते जर फॉरेन्सिक चाचण्या व्यवस्थित झाल्या नाहीत किंवा पोलिसांच्या चौकशा किंवा चाचण्या व्यवस्थित झाल्या नाहीत तर तो आरोपी काही वर्षांनी सुटू शकतो आणि तो सुटण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळेच गावकऱ्यांनी किंवा अनेक लोकांनी असा सल्ला दिलेला आहे की अक्षरशः त्याला त्याच दिवशी पकडून बेदम मारहाण करून त्याला तिथेच संपवायला पाहिजे होतं. अशाच भयंकर प्रतिक्रिया बऱ्याच युजरांच्या येत आहेत. महाराष्ट्रामध्ये तुम्ही यापूर्वी घडलेल्या घटनांवर जर तुम्ही एक नजर टाकली तर यापूर्वी बऱ्याच मोठ्या मोठ्या घटना घडलेल्या आहेत, मोठमोठे गुन्हे घडलेले आहेत. मर्डर, खून, मारामाऱ्या हे सर्व तर कॉमन झालेलं आहे. त्यामुळे आपल्या न्यायव्यवस्थेवर आता विश्वास राहिलेला नाही. फॉरेन्सिक चाचण्या किंवा पोलिसांच्या ज्या चौकशा आहेत त्यामध्ये टाळाटाळ होणार आणि त्यानंतर तो आरोपी सुटणार, अशा संतप्त प्रतिक्रिया येत आहेत. आता विशेष म्हणजे सुनावणी दरम्यान आरोपीने सरकारी खर्चातून वकील देण्याची मागणी केली. त्याची मानसिक स्थिती ठीक असल्याचे कोर्टात सुद्धा स्पष्ट झाले. आता न्यायालयाने आरोपीची पोलीस कोठडी सत्तावीस नोव्हेंबरपर्यंत वाढवली असून पुढील सुनावणी देखील त्यानंतर होणार आहे. मग आपली न्यायव्यवस्था पहा, आता सत्तावीस नोव्हेंबरपर्यंत त्याची पोलीस कोठडी वाढवली आणि त्यानंतर पुढच्या तारखा येणार, अशा तारखा वाढत जाणार. या संपूर्ण घटनेनंतर मालेगावमध्ये पुन्हा संताप उसळलेला आहे. मालेगावच काय तर सर्वांनाच संताप येईल असं ते कृत्य घडलेलं होतं. आरोपीला कठोरात कठोर का शिक्षा द्यावी अशी मागणी सर्वांची आहे. लोकांचे म्हणणे आहे की एवढ्या अमानुष कृत्य करणाऱ्या आरोपीला कायद्याचे संरक्षण देण्यात काहीच अर्थ नाही आणि हे कुठेतरी सत्य आहे. त्याला संरक्षण कशापायी द्यायचं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा.